दरवर्षी आंबोलीमध्ये लाखो पर्यटक येतात आणि त्यामध्ये असे बरेचसे पर्यटक येतात की फक्त जे हुल्लडबाजी घालायला येतात. तर त्यामध्ये आंबोलीमधील आंबोली सरपंच व सह्याद्री ॲडव्हेंचर व रेस्क्यू टीम यांनी यावर्षी असं ठरवलं की जे आंबोलीमध्ये जे पर्यटक येतात त्यातल्या जे निसर्गप्रिय पर्यटक आंबोलीमध्ये येऊन दे यासाठी आंबोली मान्सून मॅरेथॉन भरवलेली आहे. त्यामध्ये त्यांची टॅगलाईनच अशी आहे की ग्रीन आंबोली क्लीन आंबोली, या टॅगलाईन घेऊन ही स्पर्धा भरवलेली आहे. आणि यामध्ये जे स्पर्धक येणार आहेत ते लहान मुलं आहेत, मोठी मुलं आहेत. 21 किलोमीटर, 6 किलोमीटर अशा दोन स्टेजमध्ये ही स्पर्धा भरवलेली आहे. त्यामध्ये गोव्यातनं, कोल्हापुरातनं, कर्नाटकातनं लोक येत आहेत. आणि ह्या स्पर्धेचा उद्देश हाच आहे की आंबोलीमध्ये जे पर्यटक येतात एक चांगल्या प्रकारचे पर्यटक येऊन देत, जे हेल्दी वातावरणात बाकी लोक येतात, आंबोलीमध्ये जे ऑक्सिजन लेवल चांगली आहे आणि हेल्दी वातावरण असतं त्याचा उपभोग घेण्यासाठी यावेत, त्याच पद्धतीचा उपभोग घेण्यासाठी लोक येऊन दे म्हणून ही स्पर्धा आपण खास करून आंबोली पावसाळ्यामध्ये भरवलेली आहे. आंबोलीमध्ये आतापर्यंत असं होत आलं की दरवर्षी जे पर्यटक होते त्यांची जी स्टे होती ती कमी कमी होत चाललेली होती. ती कमी कमी होणारी जी पर्यटकांची इथे वस्ती होती ती वाढण्यासाठी आम्ही जी स्पर्धा भरवलेली आहे, जेणेकरून आंबोलीमध्ये या स्पर्धेनिमित्त जे लोक चांगले स्टँडर्ड लोक आंबोलीमध्ये येतील आणि ते आल्यानंतर त्यांचे जे आंबोलीचं निसर्ग सौंदर्य बघून आंबोलीत राहण्याची इच्छा वाढून दे आणि आंबोलीतील जे अशा ज्या ॲक्टिव्हिटीज असतात, ज्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहेत त्यामध्ये त्यांनी जर भाग घेतला तर त्यांना हे समजेल की ह्या ठिकाणी असलेल्या ऑक्सिजन लेवलमुळे त्यांना शारीरिकदृष्ट्या किती फायदा होईल आणि अशा प्रकारचे चांगले पर्यटक आंबोलीमध्ये येऊन दे यासाठी ही स्पर्धा आम्ही भरवलेली आहे. ही स्पर्धा 16 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता 21 किलोमीटरचा पहिला राऊंड आहे, जो आंबोली राम मंदिर येथे स्टार्ट होईल आणि चौकुळला जाऊन परत तिथून रिटर्न येईल अशा प्रकारची असेल. आणि दुसरा आहे तो 6:30 वाजता स्टार्ट होईल, त्यामध्ये आंबोली राम मंदिर येथून 6 किलोमीटरचा जो टप्पा आहे तो स्टार्ट होईल आणि चुडणीची मूस इथून रिटर्न येईल तो. या दोन टप्प्यामध्ये ही स्पर्धा भरवली जाणार आहे. आणि यासाठी आपले उद्घाटक म्हणून भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे उपाध्यक्ष, युवा उपाध्यक्ष श्री विशालजी परब हे हिरवा झेंडा दाखवून या स्पर्धेला उद्घाटन करणार आहेत. या स्पर्धेला सर्वात प्रथम या गावचे सरपंच, प्रथम नागरिक सौ सावित्री पालेकर, आमची सिंधुदुर्ग ॲडव्हेंचर सह्याद्री ॲडव्हेंचर रेस्क्यू टीमचे श्री बाबल अल्मेडा सर्व त्यांची पूर्ण टीम, आंबोली ग्रामपंचायतची कार्यकारिणी, आंबोली विविध सोसायटी सदस्य, आंबोली सैनिक school, Amboli public school, Amboli high school यांचे मुख्याध्यापक, यांचे शिक्षक, यांचे संचालक, यांचे अध्यक्ष, यांचे विद्यार्थी हे सर्व या स्पर्धेला उपस्थित असणारच आहेत. त्याचबरोबर तालुका स्तरावरील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आंबोलीचे पोलीस पाटील, आंबोली तंटामुक्ती अध्यक्ष, आंबोलीतले पत्रकार, आंबोली पोलीस व्यवस्था, तसेच आंबोलीतील प्राथमिक आरोग्य केंद्रातले कर्मचारी, आंबोलीतले जे डॉक्टर्स आहेत या ठिकाणी, हे सर्व सपोर्ट टीम म्हणून त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आम्ही ह्या ठिकाणी नागरिकांना असं आवाहन करू की आंबोलीमध्ये येणारे जे तुमचे स्टँडर्ड पब्लिक आहे ते आल्यानंतर आंबोलीमध्ये नक्कीच त्याचा फायदा हा कुठल्या ना कुठल्या दुकानावरती त्या लोकांनी जेव्हा नाश्ता करतील, चहा नाश्ता करतील, जेवतील, ह्याच्यातनं त्यांना होणारच आहे. त्यातून एक प्रकारे पर्यटन वाढणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या फंक्शन्सला त्या लोकांनी जातीनिशी सहकार्य केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रेझेंटेशन देऊन आपलं त्याला सपोर्ट हा दाखवला पाहिजे. त्यासाठी आंबोलीवासियांनी जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे आणि या स्पर्धेच्या ठिकाणी भेट दिली पाहिजे, जेणेकरून एक मेसेज गेला पाहिजे की ही जी स्पर्धा आहे ही भविष्यात येणाऱ्या आंबोलीचे पर्यटन वाढीसाठी सहकार्य करणार आहे.
या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून सुमारे 400 लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यामुळे जवळपास 400 लोक या स्पर्धेला भाग घेणार आहेत. त्यामुळे मी असे आवाहन करतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तसेच आपले परजिल्ह्यातील लोकांनी या स्पर्धेला आवर्जून उपस्थिती लावावी. ज्याप्रमाणे मुंबईमध्ये मॅरेथॉन होते, मुंबई मॅरेथॉन, सातारामध्ये सातारा मॅरेथॉन होते, त्याच धर्तीवरती भविष्यात सिंधू सह्याद्री ॲडव्हेंचरला आम्हाला ही स्पर्धा घेऊन जायची आहे आणि ती नेण्यासाठी आपण सर्वांनी ही जी आपण सुरुवात करत आहोत त्याला सर्वांचा हातभार लागावा यासाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी देखील केसरीमध्ये स्वतः एक प्रकल्प उभारून पर्यटन वाढण्यासाठी या जिल्ह्यामध्ये एक नवीन पायंडा पाडलेला आहे. त्याच धर्तीवरती आपल्या इकडे सुद्धा आंबोलीमध्ये पर्यटन वाढीसाठी आम्ही हा नवीन पायंडा घालत आहोत, तर त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावे.